फक्त झोपडपट्टी, झोपडपट्टी, झोपडपट्टी. मी आपल्याला सांगितलं की माझ्या आजोबा आणि वडील सांगायचे की दिव्याखाली अंधार आहे. अध्यक्ष महोदय, अख्ख्या महाराष्ट्रातल्या नदींचं नाव घेतलं, अख्ख्या महाराष्ट्रातल्या. जास्तीत जास्त पुण्यावरती का बोलले मला माहीत नाहीये. अध्यक्ष महोदय, दिव्याखाली अंधार, संपूर्ण सर्व नद्यांची नावं घेतली, पण अध्यक्ष महोदय मिठी नदीचं नाव नाही घेतलं. मिठी नदी तर घराबसून जाते, माझ्याही घराबसून आणि त्यांच्याही घराबसून जाते. मिठी नदीबद्दल नाही बोलले की मिठी नदीबद्दल रुंदीकरण झालं पाहिजे, सुशोभीकरण झालं पाहिजे, मिठी नदी चांगली झाली पाहिजे, एकही शब्द बोलले नाही. आणि म्हणून मिठी नदीबद्दल का नाही बोलले? हे जे सांगतायत ना नाले सफाईमध्ये भ्रष्टाचार झालेला आहे, झालाय ना अध्यक्ष महोदय, न्यायालयाने दाखवून दिलं ना. दिनू मोर्या कोण आहे? कोण आहे दिनू मोर्या? कोण आहे तो कदम? सांगा सभागृहाला. भ्रष्टाचार झाला ना, तुम्हीच सांगता ना, तुम्हीच सांगा दिनू मोर्या कोण आहे, कदम कोण आहे, सांगा, सांगा न्यायालयाला, सांगा सभागृहासमोर, येऊ द्या सभागृहात. मिठी नदीमधील भ्रष्टाचारामध्ये गेलेला दिनू मोर्या हा कुठं आहे, कुणाचा आहे? दस साहेबांच्या भाषेत सांगायचं असेल तर त्याचा मोठा अक्का कोण आहे हे सभागृहाला कळू द्या, कळू द्या सभागृहाला.